एका अंतर घ्या.
महाराज त्या प्रदेशात राहत होते तो प्रदेश आदिलशहाच्या आधिपत्याखाली होता आणि त्या मध्ययुगीन राजवटीमध्ये सुलतान आणि शाह यांच्या विरोधात बंड करणे म्हणजे प्राणाशी गाठत असायची. डोळे फोडणे, मालमत्तेची राख रांगोळी करून जबर दांडा बसवणे, कुटुंबासह जाळून हत्या करणे, तोफेच्या तोंडी देणे, कडेलोट करणे, हत्तीच्या पायाखाली चिरडून मारणे किंवा घोड्याच्या पायांना बांधून फरफटत नेणे अशा अमानुष शिक्षा दिल्या जात असत. अशा शिक्षा भोगण्यापेक्षा सुलतानांच्या पायाशी शरण जाणे परवडेल अशी मानसिकता समाजात होती. पण शिवाजी महाराज अशाही स्थितीत परकीयांची राजवट उलटून टाकून स्वतःचे राज्य
पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. हो चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, कडकल्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. हो चमके शिवबाची तलवार. झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार.
पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने टोकरला, मराठा मोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा सज्ज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. कारण महाराष्ट्रावर प्रेम फार,
महाराष्ट्रावर प्रेम
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
ओ चमके शिवबाची तलवार.
गजस्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
भारतीय संस्थापक यांना मानाची मुद्रा करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करत आहे. सन्माननीय व्यासपीठावर गुरुजन व येथे जमलेले माझे तमाम शुभ
राज्यासाठी धन्य झाली पुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती, राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. करून त्यांना त्रिवार वंदन सुरू करतो मी माझे भाषण. लोककल्याणकारी प्रशासक, हिकमती लढवय्ये व दुर्जनांचे कर्दंक असलेले श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला, मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला व हिंदुस्थानात जिजाऊच्या कुशीत असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला. शिवाजी महाराज म्हणजे कोण? 350 वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. सयामांचा घाट म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, कूटनीती यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा व तुमचा, माझा, अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हटली की आपल्या मनात अनेक विचार येतात. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती का साजरी
वाटत
मंगलमय दिन आलाच. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय, तर तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, आई जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवशंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे महाराष्ट्र आणि त्या दिल्लीच्याही तख्ताला गाव फोडणारा जिगरबाज मराठी माणसाचा हा महाराष्ट्र. याच महाराष्ट्रात 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आई जिजाऊचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक, जाणते राजा, राजाधिराज, श्रीमंत योगी, श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा.
होलिका जले शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. हम सब मर्द मामले बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ ना जगदम्बे है माए भवानी. ओ धुआं धुआं गहरा था, घना था अंधेरा था, तूने उसमें रोशनी भरी है. दान दिया भक्ति का, दान दिया शक्ति का, तूने ही तो झोलियां भरी.
जो भी बरसों बरसों बरसे थे आई इन होठों पे हंसी, अम्बे माता तेरी.
आठवावा साक्षेप भूमंडळी. खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस अफाट अफाट ताकदीचा हा राजा, ज्याच्या विचारांचा या ठिकाणी जागर चालू आहे आणि हा राजा वेगवेगळ्या गुणांनी युक्त आहे. जेव्हा विचार करतो की या राजाच्या कोणत्या गुणाचा विचार करावा, त्यावेळेस जाणवतं की या राजाच्या वेगवेगळे गुण समोर येतात. संघटन चातुर्य, युक्तिवाद, गनिमी कावा, त्याचबरोबर रयतेचं रक्षण. अहो, रयतेचं रक्षण किती केलं, तेच की रयतेच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागता कामा नये इथपर्यंत ते स्वतःच्या राज्यात तर ठीक आहे, शत्रू पक्षातील राज्याच्या सुद्धा गवताच्या काडीला धक्का लागता नाही इथपर्यंत आपल्या सरदारांना दिलेल्या सूचना, यावरून प्रजा हितदक्ष राजा कितपत होता याचं लक्षात येतं. मुत्सद्देगिरी, राजकारण या सर्वात जोड अजोड असा राजा छत्रपती शिवाजी महाराज पाहायला मिळतात. या गुणांबरोबरच राजांनी आपल्यासोबत मावळ्यांची मांदियाळी निर्माण केली होती.
त्यामध्ये येसाजी, बाजी, कुर्तोजी, मोरोपंत, प्रल्हादपंत, बाळाजी आवजी, निराजीपंत, तानाजी दत्तो, हंबीरराव मोहिते असे वेगवेगळे मावळे आपल्या भोवती छत्रपतींनी निर्माण केले होते. त्यामध्ये एक मावळा होता. जेव्हा मिर्झा राजा जयसिंगाची स्वारी आली आणि मिर्झा राजांनी सगळ्या बाजूने स्वराज्याचे दोर आवळले, अशा वेळेस कुर्तोजी नावाचा, कुर्तोजी गुजर नावाचा एक मावळा होता का जो छत्रपतींच्या डोळ्यातील सगळ्या यातना बघत होता. घोड्याच्या बागेमध्ये काम करणारा हा कुर्तोजी राजांची अवस्था बघतो आणि थेट मिर्झा राजाकडे जातो आणि
पुन्हा झडेल काय? हर हर महादेवाची नौबत पुन्हा झडेल काय? या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? हे स्वप्न पडण्यासाठी पुन्हा शिवरायांनी जन्म घ्यावा आणि त्यासाठी प्रशांत मोरे कवी म्हणतात, माय तान्ह्या लेकराला, ओ my तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई, माय तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई, तवा शिवबा नावाची जन्मा आली हो नवलाई, तवा शिवबा नावाची जन्मा आली हो नवलाई, नवलाईच नवल उभ्या मराठी मातीला, नवलाईच नवल उभ्या मराठी मातीला, माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला, माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला, वात तेलाला बोलली उजाडाच्या कामी आलो, वात तेलाला बोलली उजेडाच्या कामी आलो.
समय सूचकता बाळगून आपले वीर त्या ठिकाणी गमावता कामा नये म्हणून शिवरायांनी त्यांच्याशी तह केला आणि त्या तहमध्ये साधारणतः शिवाजी महाराजांचा जन्म आपण 1630ला जर पकडला तर त्यावेळी संभाजीराजांचं वय अवघं 9 वर्षाचं होतं. संभाजीराजांना मोगलांच्या दरबारी त्या ठिकाणी मुघलगिरीचा सरदार म्हणून त्यांनी स्वीकार दिला. मात्र त्यांनी मुघलांचं आधिपत्य त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी कधीही कोणाचं आधिपत्य स्वीकारलं नाही. आणि शिवाजी महाराज आणि
सर्व माझे शिवप्रेमी सहकारी आणि विद्यार्थी मित्र, आज शिवजयंती. छत्रपती शिवाजी महाराज शब्द नुसता उच्चारला तरी एक शरीरामध्ये एक प्रेरणा तयार होते, वेगळं काहीतरी वाटतं. विशिष्ट पेहराव परिधान केला तरी सुद्धा काहीतरी वेगळी जाणीव होते.
अशा प्रेरणेचा आपण चिरंतर ठेवा करून ठेवला पाहिजे. एका मुलीने सहज सांगितलं बघा भाषणातून, नुसतं बाह्य रूपाने छत्रपती बनणं खूप सोपं आहे, आतून छत्रपती आपण बनलं पाहिजे. शक्य तेवढे विचार आणि शक्य तेवढं कार्य आपल्याकडून कसं घडेल हे आपण आत्मसात केलं पाहिजे.
मी आयोजकांना आभार मानते. सर्वप्रथम आभार मानते ते शालेय सांस्कृतिक समितीचे. त्यांनी आमच्या नववी अच्या वर्गावर विश्वास ठेवून कार्यक्रमाची जबाबदारी सोपवली. त्यानंतर आभार मानते माननीय मुख्याध्यापक श्री पाटील सर यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारले. त्यानंतर आभार मानते पर्यवेक्षक श्री शिंदे सर, ते आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात. त्यानंतर आभार मानते ते Aher sir, Bagle sir, Jabras ma'am, त्यांनी आमच्याकडून सराव करून घेतला. त्यानंतर आभार मानते आमचे वर्ग शिक्षक भदाणे सर तसेच सर्व शिक्षकांचेही आभार मानते. आजच्या शिवजयंतीच्या कार्यक्रमानिमित्त मनोगत व्यक्त करणारे आदरणीय शिवले सर व यशवंत सर यांचेही आभार. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचे आभार मानावे तेवढे कमीच. तुम्ही आमचा कार्यक्रम शांतपणे ऐकला व वेळोवेळी टाळ्यांच्या.